तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण पुणे ते बंगळुरू हा प्रवास आता तुम्ही फक्त सात तासांमध्ये पूर्ण करू शकणार आहात, कारण पुणे ते बंगळुरू या नव्या आठ पदरी महामार्गाचं काम दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे आणि या महामार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर बेळगाव ते बंगळुरू हा प्रवासही केवळ चार ते पाच तासांमध्ये पूर्ण करू शकणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे ते बंगळुरू या नव्या कोऱ्या आठ पदरी महामार्गाबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया की हा महामार्ग नेमका कसा असणार आहे. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं cut To Cut मध्ये खूप स्वागत. पुणे आणि बंगळुरू देशातील दोन सगळ्यात विकसित होणारी ही शहरं आहे. पुणे म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानीचं शहर आणि दुसरं बंगळुरू म्हणजे I T hub. त्यामुळे ही दोन्ही शहरं शिक्षण, I T उद्योग, स्टार्टअप्स आणि रोजगाराच्या संधींसाठी ओळखल्या जातात. शिवाय दोन्ही शहरांमध्ये सुद्धा हायटेक मेट्रो सुविधा, जागतिक दर्जाचे विमानतळ आणि उत्कृष्ट रस्ते आहेत, जे भारताच्या जीडीपी मध्ये महत्त्वपूर्ण योगदान देतात. पण या दोन्ही शहरांना जोडणारा प्रवास मात्र आजही सुमारे पंधरा तासांचा आहे. पण आता हा प्रवास फक्त सात तासांवर येणार आहे, कारण भारत सरकारच्या भारतमाला प्रकल्पाअंतर्गत हा नवा आठ पदरी महामार्ग म्हणजेच पुणे बंगळुरू एक्सप्रेसवे बांधण्यात येणार आहे. सुमारे सातशे किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड महामार्ग असेल, म्हणजेच पूर्णपणे नव्याने आखलेला आणि बांधलेला मार्ग. हा प्रकल्प दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होणार असून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याचा उद्दिष्ट ठेवण्यात आलाय आणि यासाठी तब्बल पन्नास हजार कोटी ते पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च लागणार आहे. पुणे बंगळुरू एक्सप्रेसवे हा महाराष्ट्र आणि कर्नाटक मधील आगामी प्रवेश नियंत्रित नियोजित हरित क्षेत्र महामार्ग असून पंतप्रधानांच्या भारतमाला परियोजनेच्या फेज टू चा हा एक भाग आहे, जो कर्नाटक आणि महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणार आहे. त्यापैकी तीन जिल्हे हे महाराष्ट्रात आहेत तर नऊ जिल्हे हे कर्नाटकात आहेत. पुणे बंगळुरू द्रुतगती मार्ग कर्नाटकात बोमनल अथानी तालुक्यातून सुरू होईल. कर्नाटकातून बेळगावी जिल्हा, जमखंडी, बागलकोट, बदानी, मुधोळ, नरगुंड, गदग जिल्हा, येलाबुर्गा, कोप्पल जिल्हा, विजयनगर जिल्हा, दावणगेरे, मधुगिरी, चित्रदुर्ग तालुका, कोरटागेरे, नेलमंगाला, तुमाकूर जिल्हा, बंगलोर ग्रामीण जिल्हा आणि दोडबॉलपूर या जिल्ह्यातून जाणार आहे. तर महाराष्ट्रात हा मार्ग प्रस्तावित पुणे रिंग रोडवरील कांजळे येथून सुरू होईल आणि पुणे, सांगली, सातारा या जिल्ह्यातून जाणार आहे. जवळपास बावीस ठिकाणी हा मार्ग इतर रस्त्यांसोबत बदलणार आहे. या व्यतिरिक्त बेंगळुरू आणि पुण्याजवळ पाच किलोमीटर लांबीच्या दोन आपत्कालीन हवाई पट्ट्या सुद्धा असणार आहे, ज्या लष्करी अथवा तातडीच्या परिस्थितीत विमानतळ म्हणूनही वापरल्या जाऊ शकतात. दरम्यान हा मार्ग जवळपास बावीस ठिकाणी इतर रस्त्यांशी जोडला जाणार आहे. या मार्गाचं वैशिष्ट्य काय आहे थोडक्यात जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे आणि बंगळुरू दरम्यानच्या नवीन एक्सप्रेसवेमुळे या शहरांमध्ये वारंवार प्रवास करणाऱ्या लोकांना याचा मोठा लाभ घेता येणार आहे. पुणे बंगळुरू एक्सप्रेसवेची रचना अत्याधुनिक आणि जागतिक दर्जाची असणार आहे, ज्यात एकूण आठ लेन्स असतील. त्यातही ट्रक आणि बसेससाठी स्वतंत्र दोन लेन असणार आहे आणि मोटार व इतर वाहनांसाठी दोन स्वतंत्र लेन्स असतील. शिवाय महामार्गावर दुचाकी आणि तीन चाकी वाहनांना प्रवेश नसणार आहे. इथे वाहनांना ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने जाण्याची परवानगी देण्यात येणार आहे.
वीस इंटरचेंज आणि पंचावन्न उड्डाणपूल इथे असणार आहे. शिवाय सहा रोड ओव्हर ब्रिज सुद्धा असणार आहे आणि चौदा राष्ट्रीय व राज्य महामार्ग क्रॉसिंग पॉइंट सुद्धा इथे असणार आहे. त्यामुळे वाहतूक जास्त थांबावी लागणार नाही आणि सुरळीतपणे चालू राहणार आहे. त्याचबरोबर महामार्गाच्या दोन्ही बाजूंना पंधरा मीटर रुंदीचा डिवायडर ठेवला जाणार आहे, जो भविष्यात रस्ता विस्तारासाठी उपयोगी ठरू शकतो. शिवाय सरकारनं शंभर मीटरचा राईट ऑफ वे ठेवण्याचं सुद्धा ठरवलं आहे, म्हणजे पुढे गरज पडल्यास दोन्ही बाजूंना अधिक लेन सुद्धा वाढवता येतील. त्याचबरोबर संपूर्ण मार्गावर वृक्षारोपण केलं जाणार आहे, जेणेकरून हे केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर प्रवास सुद्धा अधिक सुंदर आणि आनंददायी करण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. पुणे बंगळुरू महामार्ग सुमारे दहा नद्यांवरून जाणार आहे. या मार्गावर सर्वात मोठा फायदा म्हणजे वेळ आणि इंधनाची मोठी बचत सुद्धा होणार आहे. सध्या पुण्याहून बंगळुरूपर्यंत गाडीने प्रवास करायला सुमारे पंधरा तास लागतात, पण हा एक्सप्रेसवे सुरू झाल्यावर हा प्रवास फक्त सात तासात पूर्ण होणार आहे आणि बेळगाव आणि बंगळुरू फक्त चार ते पाच तासांमध्ये प्रवास तुम्हाला करता येणार आहे. सध्याच्या महामार्गावर वारंवार होणारी कोंडी, अपघात आणि ट्रॅफिकची समस्या सुद्धा कमी होईल. वाहतुकीचा ताण एन एच फोर्टी एट वरून मोठ्या प्रमाणात या नव्या महामार्गावर हलवला जाणार आहे. त्याचबरोबर या महामार्गामुळे महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भाग आणि कर्नाटकातील अविकसित प्रदेश यांना सुद्धा चांगलीच चालना मिळेल. यामुळे उद्योग, व्यापार, पर्यटन आणि रिअल इस्टेट क्षेत्रात सुद्धा प्रचंड वाढ होऊ शकते. एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक आणि कर्नाटकातील शहरांमध्ये रिअल इस्टेट मार्केट जोरात वाढेल अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. या भागातील जमीन आणि मालमत्तेच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. पायाभूत सुविधा सुधारल्यामुळे उद्योगांना नव्या ठिकाणी वसाहती उभारणं सुद्धा सोपं जाईल. पुणे, मुंबई, गुजरात आणि नाशिककडे जाणाऱ्या सध्याच्या वाहतुकीवरील दडपण कमी होईल आणि ज्यामुळे व्यावसायिक माल वाहतुकीचा वेग आणि सुरळीतपणा सुरळीत होणार आहे. पुणे बंगळुरू हा प्रकल्प महाराष्ट्र सरकारकडून मान्य झालाय, मात्र आता फक्त केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीची प्रतीक्षा आहे. एक्सप्रेसवेचा आराखडा आणि मार्ग नकाशा सुद्धा तयार केला गेलाय. भूसंपादन प्रक्रिया केंद्राच्या मंजुरीनंतर लगेचच सुरू होणार आहे. एकदा मंजुरी मिळाल्यावर बांधकाम जलद गतीने सुरू होईल आणि दोन वर्षांच्या आत हा महामार्ग जनतेसाठी खुला करण्याचं उद्दिष्ट आहे. पुणे बंगळुरू एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर तो केवळ या दोन शहरांना जोडणार नाही, तर तो देशातील इतर महत्त्वाच्या प्रकल्पांनाही जोडणार आहे. हा महामार्ग दिल्ली चेन्नई एक्सप्रेसवेचा महत्त्वाचा कनेक्टिव्हिटी लिंक म्हणून काम करेल. म्हणजेच उत्तरेकडील दिल्लीपासून ते दक्षिणेकडील चेन्नईपर्यंतचा प्रवास आणखी जलद आणि अखंड होणार आहे. पुणे बंगळुरू एक्सप्रेसवे म्हणजे केवळ रस्त्याचा प्रकल्प नाही, तर तो दोन राज्यांच्या प्रगतीचा महामार्ग आहे. दोन हजार सव्वीस मध्ये काम सुरू करून दोन हजार अठ्ठावीस मध्ये जेव्हा हा महामार्ग सर्वांसाठी खुला होईल तेव्हा तो काळ किलोमीटरचं अंतर कमी करणारा नाही, तर विकासाचं अंतरही मिटवणारा, हे मात्र नक्की आहे. काय मग तुम्ही याचा लाभ घेण्यासाठी तयार आहात का? तुम्हाला हा निर्णय कसा वाटतोय आणि या मार्गाचा तुम्हाला फायदा होईल का, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास आपण इथेच थांबूया, मात्र अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.